नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्या निमित्ताने आज आपण पाहणार आहोत मस्त अशी मोदकाची रेसिपी.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला ह्या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचे. डेसिकेटेड कोकोनटच्या दुप्पट प्रमाणात आपल्याला मिल्क पावडर घ्यायचे, म्हणजेच एक कप मिल्क पावडर घेते. त्याचबरोबर आपल्याला पिठी साखर घ्यायची, अर्धा कप पिठी साखरेचा वापर मी करते. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता. हे सगळे सुके जिन्नस आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. सुके जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आवश्यकतेनुसार त्यामध्ये दुधाचा वापर करून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे मोदक तयार करण्यासाठी अत्यंत कमी दुधाचा वापर होतो, जास्त दूध लागत नाही. तुम्ही त्यामध्ये आवडत असेल तर फ्लेवरसाठी वेलची पूड वापरली तरीही चालेल. अवघ्या तीन ते चार चमचे दुधाचा वापर करून मोदकासाठी लागणारं जे मिश्रण आहे त्याचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला जर खूप जास्त गडबड असेल तर अशा पद्धतीचे मोदक तुम्ही इन्स्टंटली तयार करू शकता. मोदकांना थोडासा छान असा फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये मी थोडासा गुलकंद वापरणार आहे. हा ऑप्शनल आहे, हवा असेल तर वापरू शकता, नाही वापरला तरीही चालेल. सुरुवातीला मोदकाचा जो साचा आहे त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले मोदक व्यवस्थित असे डिमोल्ड होतील. आणि अशा पद्धतीने मोदकाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला दोन्ही कळ्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मोदकाच्या मध्यभागी स्टफिंग म्हणून मी थोडासा गुलकंदाचा वापर करते. अशा पद्धतीने तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर गुलकंद नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही काजू, बदाम, मनुके किंवा कोणताही सुकामेवाचा वापर करू शकता. वाव, मस्तच. अशा पद्धतीने आपला सगळ्यात पहिला मोदक बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सगळे मोदक सुरेख असे बनवून तयार करून घ्यायचे आहेत. सगळे मोदक तयार करून झाल्यानंतर पाच एक मिनिटासाठी हे मोदक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे सेट होतात. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या khadyasanskruti padarth ek nati anek या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या ठिकाणी माझे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत व मोदकांना छान असा अट्रॅक्टिव्ह लुक येण्यासाठी काही बदामाचे काप आहेत ते मी अशा पद्धतीने लावून घेते, जेणेकरून मोदक दिसताना अतिशय अप्रतिम असे दिसतात.
कोणत्याही प्रकारचा गॅस किंवा मावा न वापरता अतिशय कमी वेळात तयार होणारे आजचे आपले भन्नाट मोदक कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवावा. आजच्या संकष्टी चतुर्थीनिमित्त आपल्या बाप्पासाठी छान छान असे मोदक तयार करा. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा रेसिपीबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.